दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
अखेर संगमनेरमधील इंदिरानगरवासियांच्या न्यायाच्या लढ्याला दिशा मिळाली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या पाठपुराव्याची महसूल मंत्र्यांनी सकारात्मक दखल घेतली आहे. गेली अनेक दशकांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या संगमनेर शहरातील इंदिरानगर परिसरातील नागरिकांसाठी दिलासादायक पाऊल उचललं गेलंय. इंदिरानगर येथील सर्वे क्रमांक 106 442 या क्षेत्रामध्ये 40 ते 50 वर्षांपासून अनेक कुटुंब राहत आहेत. ते नियमितपणे घरपट्टी आणि नळपट्टीसारखे स्थानिक कर भरतायत. प्रत्यक्ष ताबा असूनही महसूल नोंदवहीत अजूनही काही बाह्य व्यक्तींच्या नावानं पोकळीस्त नोंदी आढळत आहेत. त्यामुळे या रहिवाशांच्या मालकी हक्काच्या प्रमाणपत्रांवर गंडांतर येत होतं. सदर पोकळीस्त नोंदी रद्द करून प्रत्यक्ष रहिवाशांच्या नावे 7/12 उतारे आणि सिटी सर्वे अभिलेख अद्ययावत करण्यात यावेत अशी मागणी गेली अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र यापूर्वी या प्रश्नाकडे दुर्लक्षच झालं. या पार्श्वभूमीवर पावसाळी अधिवेशनात आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना एक सविस्तर पत्र दिलं. त्यानंतर त्यांनी स्वतः मंत्रालयात भेट घेऊन या विषयाचं गांभीर्य मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं. महसूल मंत्री बावनकुळे यांनी आमदार अमोल खताळ यांच्या पाठपुराव्याची गंभीर दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिला असून संबंधित तांत्रिक आणि कायदेशीर प्रक्रियेनंतर लवकरच या रहिवाशांना त्यांचा मालकी हक्क मिळणार आहे अशी माहिती मिळते आहे. या संदर्भात इंदिरानगरमधील स्थानिक नागरिकांनी आमदार अमोल खताळ यांचे विशेष आभार मानलेत. दशकं उलटली तरी आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत होतो. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांनी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. हा आमच्या अमोलदादांच्या अथक प्रयत्नांचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया अनेक रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
दर पंचवार्षिकला कोणत्या नगरसेवक निवडून जातो इथून आणि फक्त ते नाव तुमचे काढून देणार आहे. मंत्रालयात फाईल आहे, कोर्टात फाईल आहे, असं काही सगळं खोटं खोटं आम्हाला फसवण्यात आलेलं आहे आज या. परंतु तरी आम्ही भोळेपणाने याला मत दे त्याला मत दे, परंतु विषय असा आहे माऊली, आज आमचे नेतृत्व अमोल भाऊ खताळ पाटील हे आमदार झाले, त्यांनी पहिल्या 6 महिन्यात हा निर्णय घेतला.
चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री त्यांच्या माध्यमातून हा निर्णय घेतला त्यांनी का बुवा तुमचे हे तुमचे आम्हाला आज कर्ज भेटत नाही घरात, आम्हाला घरावर लोन काढायचं कर्ज भेटत नाही, पतसंस्था पाहावं लागते, नंतर फायनान्स पाहावं लागतं. ही आमची सगळ्यांची शोकांतिका आहे. आणि हे इंदिरानगर वासी आहे ना, थोडे आता कसं आहे, काय दबाव खाली आम्ही आता राहणार नाही. दबाव गेला चुलीत. आता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आता दबाव बिबाव काही चालणार नाही इथं. आता फक्त अमोल भाऊ खताळ विषय कट 100%. आणि प्लस हे 6 महिन्याचा निर्णय येणार आहे 100%. अख्खे मन्यानाचे नाव निघून जाणार.
आज गेले 40-50 वर्ष बघतोय का इंदिरानगर गल्ली क्रमांक 2 ते 7 नंबर गल्लीपर्यंत मनियार या नावाच्या नोंदी आमच्या प्रॉपर्टीवर अनेक वर्षे आम्ही अनेक कुटुंब झिजले. या इंदिरानगरवासियांना नेहमी अडचणीत ठेवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील साहेब हे आमदार झालेत, आमदार झाल्यानंतर त्यांनी त्यांचा झंझावात चालू केला. तर हा इंदिरानगर वासियांच्या सहाय्यांनी त्यांनी हे पाठपुरावा करण्याचं एक ठरवलं आहे. मग तत्कालीन महसूल मंत्री विखे पाटील साहेब असताना शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुका लागायच्या आधी त्याचा पाठपुरावा चालू केला होता. तो पाठपुरावा पुढे जाताच निवडणुका लागल्यानंतर या सगळ्या प्रक्रियेला थोडासा हे झाला, याच्यात गेले होती. आणि नंतर परत एकदा बावनकुळे साहेब महसूल मंत्री झाले. आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा चालू केला. या लोक जनमानसांना याच्यातनं न्याय मिळावा, याच्यात या ज्या मनियार नावाच्या ज्या पोकळीस्त नोंदी आहे 106/442च्या या नोंदी काढण्यासाठी त्यांनी वेळोवेळी बावनकुळे साहेबांशी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांना विचारात घेऊन प्रत्येक गोष्टी त्यांना सांगितल्या का बुवा आमच्या या सर्वसामान्य लोकांना आज अनेक अडचणी याच्यामुळे येतात का या नोंदींच्या, तर आपल्याला हा विषय पुढे घेऊन जावा लागेल साहेब, या लोकांना आपल्याला न्याय मिळवून द्यावा लागेल. तर आमदार साहेबांनी बैठक केली. त्याच्यात बैठकीनंतर त्यांनी याच्यात बावनकुळे साहेबांनी त्यांना सांगितलं आपण लवकरच हा निर्णय घेऊ. पण या संगमनेरचे पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे यांनी त्यांना कुठलीही गोष्टीचा लीक लागताच ते लगेच ओपन अपमध्ये जी भूमिका अमोल खताळ साहेबांनी घेतलेली आहे त्याचा श्रेय मिळवण्याचा ते प्रयत्न करत असतात. मग माझं एवढंच म्हणणं आहे का ह्या इंदिरानगरवासियांची जर तुम्हाला खरंच कळवळा होता तर तुमचे मामा महसूल मंत्री होते, महसूल मंत्री साहेबांच्या हातात सर हा विषय असेल, तुम्ही जर पाठपुरावा बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून केला असं म्हणतात, बावनकुळे साहेब आज जर महसूल मंत्री, मग तुमच्या घरात महसूल मंत्री पद असताना तुम्ही या लोकांना आजपर्यंत एवढं झिजवत का ठेवलं, या लोकांना अडचणीत का सोडलं? आज या तुमच्या हातात नगरपालिकेचे नगराध्यक्ष तुमच्या घरातले कुटुंबाचे सदस्य मान्य दुर्गाताई तांबे होत्या, यांच्या माध्यमातून तुम्ही हा पुरा पाठपुरावा करून पुढं का नाही नेला? हा माझा त्यांना प्रश्न आहे. हा खोटा फक्त बोर्ड लावून आणि प्रसिद्धी मिळून लोकांचे समस्या तुम्ही सोडू शकत नाही, तर लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. पण हा प्रयत्न त्यांच्याकडनं झालेला नसून आमदार अमोल खताळ पाटील साहेब हे यासाठी पाठपुरावा करून लवकरात लवकर इंदिरानगरवासियांना याच्यातनं न्याय मिळवून देणार आहे, अशी मी इंदिरानगरवासियांच्या वतीने ग्वाही देतो. आणि लवकरात लवकर आमदार साहेब आमच्या इंदिरानगरवर अनेक अनेक असे एक विषय आहेत. या इंदिरानगर गल्ली क्रमांक 9 ते 10 पर्यंत 78 कुटुंब आज आरक्षण पीडित आहेत, त्यांना पण आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. कारण की या नगरपालिकेच्या नगरसेवक शपथा घेऊन लोकांना सांगितलेले का मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो का साहेब बाळासाहेब थोरात तुमचं आरक्षण काढणार आहे, परंतु मी त्या नगरसेवकांना सांगतो का साहेब तुमच्याकडनं काही झालेलं नाही, तुम्ही लोकांचे पैसे गोळा करत बसले, पण आमदार अमोल खताळ पाटील कोणाच्या एक रुपयाला अडचणीत आणणार नाही, त्यांचे विना पैसे त्यांना हा न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. कोणाचे पैसे घेऊन आम्ही कुठले काम करणार नाही, तर आम्ही सर्वसामान्यांसाठी काम करणार आहोत.
एक सर्वसामान्य कुटुंबातील 24 तास रस्त्यावर सर्वसामान्य नागरिकांसाठी उपलब्ध असणारा एक शेतकरी कुटुंबातील आमदार या संगमनेरच्या जनतेने आपल्या सेवेसाठी निवडून दिला. आमदार अमोल भाऊ निवडून आल्यानंतर त्यांनी हे 40 वर्षाचे अतिशय महत्त्वाचे नागरिकांचे जिव्हाळ्याचे जे विषय असतील ते विधानसभेत मांडले. इंदिरानगर सारख्या गल्लीचं नाव त्यांनी विधानसभेत गाजवलं हा विषय आणि त्यांच्या प्रयत्नाची विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावला. परंतु अमोल भाऊंनी एखादं काम केलं का लगेच ते पत्र पाहायचं, यांच्या मंत्रालयात माणसं आहे ते लगेच यांना पत्र व्हॉट्सअप पेस्ट करता, कॉपी पेस्ट करून पाठवता, लगेच यांचं इकडून पत्र तयार होतं, लगेच तिथं जातं. हा आमदार पोस्टमन आमदार आहे फक्त, याचं बाकी काही काम नाही.
आम्ही इंदिरानगर वासीय या ठिकाणी आमचा जो महत्त्वाचा विषय होता 106 ज्यामध्ये मनियारांची नावं जी होती आमच्या उतार्यावर, त्यासाठी आम्ही 6 महिन्यापासून अमोल भाऊंचा पाठपुरावा करत होतो. त्यांनी सुद्धा हा विषय विधानसभेमध्ये मांडला आणि हा विषय मार्गस्थ होण्याच्या तयारीत आहे आणि सुटण्याच्या तयारीत आहे. मात्र येथील पदवीधर आमदार या गोष्टीचं श्रेय घेण्यासाठी धावपळ करण्याचं जी चुकीची धावपळ करतायत त्याबद्दल आम्हाला एवढंच सांगायचं आहे की ह्या सर्व कामाचं श्रेय जे आहे ते फक्त माननीय अमोल भाऊ खताळ यांचं आहे.
40 वर्षापूर्वी ज्या गोष्टी घडलेल्या नाही ते आत्ता ह्या परिस्थितीमध्ये खूप घडलेल्या आहे, ते अमोल भाऊंमुळेच घडलेले आहे.
हा जो प्रलंबित प्रश्न होता हा भरपूर वर्षापासून प्रलंबित होता आणि त्याकडं कोणाचं लक्ष नव्हते. वारंवार आपले लोक कंप्लीट घेऊन जायचे, आपली तक्रार घेऊन जायचे, आपली समस्या घेऊन जायचे, पण याच्या आधी कधी त्याच्यावर कोणी लक्ष नाही दिलं. आणि सगळ्यात पहिले आपले नवीन आपले आमदार अमोल भाऊ यांनी सगळ्यात पहिले संसदेमध्ये आपला विषय मांडला. संगमनेरचा विषय संसदेपर्यंत सगळ्यात पहिले अमोल भाऊंनी नेला.
त्यानंतर हे काम जेव्हा पूर्ण होण्याचे याच्यात आलंय, शेवटच्या स्टेपला आलेलं आहे.
शेवटच्या स्टेपला असताना फ्लेक्स चालू झाले मामा भाचींचे.
हां, तसं पाहायला गेलं सुरुवात अमोल भाऊंनीच आपल्याकडं आता 5-6 महिन्यात त्यांनी हे केलं.
जो आता श्रेयवाद जो चालू आहे, यांना एवढंच 5 वर्ष श्रेयवादच आहे फक्त, याच्यातच एक नंबर आहे. यांनी फक्त स्वतः इंदिरानगरसाठी काय केलंय, यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं.
स्थानिकांच्या उतार्यांवर जे नावं होते ते आम्ही वारंवार सांगायचं, ताई तुम्ही याच्यावरचे नावं काढा. नानाला सांगायचं, नाना तुम्ही नावं काढा. नाना म्हणायचे शक्य नाही होत होते. अहो नाना, आम्ही सगळे मिळून 50-50 प्रत्येक घरामागे 50-50 हजार रुपये काढतो.
ते स्वतः भाग.
हा, स्वतः आम्ही महसूल मंत्री स्वतः बाळासाहेब थोरात होते. हे 5 मिनिटातच काम होतं हे करून घेणं, पण त्यांच्याच्याने ते झालं नाही. रात्री सकाळी आम्ही जरा झोपेत उठून उठून बसलो तर आम्हाला ते बोर्डच दिसले. आणि सांसद मध्ये तर अमोल भाऊ बोलले होते, संगमनेरच्या लोकांना रेशन कार्डाची सोय करा, माझ्या लोकांना धान्य भेटत नाही, माझ्या लोकांना अनेक सुविधा भेटत नाही, माझ्या लोकांच्या उतार्यांवर नाव आहे मनियारचे एक नाव होतं तर त्याच्यावर आता 15-20 नावं झाली, ते काढण्यासाठी मी प्रयत्न करीन. आम्ही स्वतः गेलो होतो त्यांच्याकडं ऑफिसवर भाऊंच्या, तर ते आता होऊन आलं, मंजूर होऊन आलं, पण ते बोर्ड वेगळेच लागलेले दिसले आम्हाला. त्याच्यामुळं थोडं आम्हाला बी दुःख झालं का भाऊंच्या ऐवजी हे दुसरेच काहीतरी लागलेले आहे.
यावेळी मीनाबाई घोडके, वर्षा सुनील गोफणे, संगीता गायकवाड, तारा कोकाटे, सुशीला मुर्तडक, मनीषा ठोंबरे, छबुबाई कचरे, बेबीताई कचरे, राहुल भोईर, कल्पेश पोगुल, मनोज जुंद्रे, नितीन गोरे, अविनाश ओझा, विशाल रागीर, नितीन भालके, स्वरूप गुंजाळ, ओम नाकील, शंकर मुर्तडक, सोहम जुंद्रे, तनुज घोडके, अक्षय अमृतवाड, मुकेश कचरे यांची हजेरी होती. जोपर्यंत इंदिरानगरच्या नागरिकांना हक्काचे सातबारे मिळत नाही तोपर्यंत माझा पाठपुरावा सुरूच राहणार आहे. हा लढा न्यायासाठी आहे आणि न्याय मिळाल्याशिवाय मी थांबणार नाही, अशी ठाम भूमिका आमदार अमोल खताळ यांनी घेतली आहे. तर या निर्णयामुळे इंदिरानगर परिसरातील हजारो रहिवाशांना नवा दिलासा मिळणार असून त्यांच्या मालमत्तेचा कायदेशीर प्रश्न सुटण्याचा मार्ग मोकळा झालाय. राजकीय इच्छाशक्ती आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा असेल तर वर्षानुवर्ष रखडलेले प्रश्नही मार्गी लागू शकतात, याचं आमदार अमोल खताळ हे उत्तम उदाहरण ठरतायत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.